अमरावतीत महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन रॅलीचे आयोजन, हजारो अनुयायी यात्रेत सहभागी. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमरावतीमध्ये काँग्रेसकडून पायदल अभिवादन यात्रा काढण्यात आली. जिल्ह्यातील नया अकोला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश आहेत. त्यांना चैत्यभूमीवर जाता येत नाही, त्यांना या जागेची माहिती देण्यासाठी काँग्रेसने पायी अभिवादन करण्याची या रॅली काढली. यात हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. आज सकाळी अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही यात्रा सुरू झाली. यावेळी माजी पालकमंत्री आमदार यशोमती ठाकूर, माजी मंत्री सुनील देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यासह अनेक काँग्रेसचे नेते या रॅलीत सहभागी झाले होते.
अकोल्याला जवळपास आम्ही पोहोचलेलो आहे. या ठिकाणी बाबांच्या अस्थी आहे, अभिवादन यात्रा या ठिकाणी आहे आणि आम्ही या स्थळाला श्रद्धा भूमी असं नाव दिलेलं आहे. बाबांनी जे दिलेलं तत्व आहे, पंचशीलचे जे तत्व आहे, संविधानाचे महत्व आहे आणि सर्वधर्म समभावाचं जे महत्व आहे, हे टिकून राहिलं पाहिजे, युवा पिढीमध्ये रुजू झालं पाहिजे. आणि काही लोक हे गैरफायदा जो घेत आहेत, आजकाल तर खोट्या सर्टिफिकेटची टोळीच्या टोळी आलेली आहे, ती टोळी कुठेतरी या समाजाला समजली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं श्रद्धाभूमीला जे लोक तिकडे नाही जाऊ शकत नागपूरला किंवा मुंबईला, ती लोक इथे येऊ शकतात आणि म्हणून ह्या सगळ्या खटाटोप.
तर यावर
आजकालची पिढी वाचन करत नाही आणि तुम्हाला माहिती आहे रावसाहेब कसबे साहेब आणि कन्हैयाजी हे दोघंही जण किती तरबेज आहेत, त्यांचे थिंकिंगमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये किती क्लिअरिटी आहे, ती क्लिअरिटी येणाऱ्या पिढीमध्ये आली पाहिजे म्हणून हा सगळा खटाटोप.
मागच्या वर्षी सुद्धा यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वात ही काँग्रेसच्या वतीनं रॅली नया अकोला येथे बाबासाहेबांच्या अस्थीला अभिवादन करण्यासाठी निघाली होती. आज सुद्धा आम्ही अभिवादन करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या रॅलीत सहभागी झालो आणि अभिवादन करण्यासाठी चाललो आहोत.
Bureau report, SBN Marathi, Amravati.